ते डागे र ओबीसी बांधवाला डाग आता काल तर ते इतकं गदळ बोललं ते नावे बांधवाल म्हणलं ते चप्प्याच करू नका म्हणे मराठी काय आमच्याच भादरा म्हणे आणि तो त्याचे भादराला लागले सगळे नावे आता खपा खप <laughs> <laughs> आणि ते मुंडलेला ब्लेडने सुरू केलं ते भादर आता आता ते नवीन ब्लेड नाही टाकलं मुंडलेला मुंडले खर खर वाजलं पाहिजे ए, गोर तुला काय बोला काय नाही मी प्रामाणिक सांगतो आणि तुम्ही साक्षीदार आहेत मीडियाचे बांधव मी ओबीसी बांधवांना ग्राउंड वरच्या एक शब्द आणखी नाही वाईट बोलणार त्याला नाही सोडा आणि त्याला सोडणार बी नाही कारण आम्ही शेवटी एकमेकात आम्हाला रोज राहायचं आम्ही एकमेकाच्या शेजारी येत आम्ही सुखादुखात आम्ही एकत्र येत तुला काय होतंय दिवस सगळ्याला आहे नाही बांधव उद्या चला आम्ही आम्ही आहो करतो करतो नाही बांधवाला सगळ्या तुम्हाला जर प्रत्येक घरातल्या माणसाला नोकरी देत असला ना नका करू आमच्या घ्या त्याच्या गुन्हा सगळ्या आणि ते न दिल्यानंतर ठेवून एखादी अरे आपलं चांगलं चाललंय राह कशाला आमच्या जाती निर्माण करतो आमचं गोरगरीबांचं नवी बांधवांचं ओबीसी बांधवांचं मराठ्यांचं चांगलं गाव हो तू कशाला माणसं अंगावर घालतो एकामेकाच्या तू काय देणार आहे त्यांना दहा रुपयाचा बाजार देणार आहे का एखादी बार घेऊन चाललंय ना आमचं चांगलं एकमेकाला साथ देतो एकमेकाला उसणी देतो घेतो बाजारात देतो जेवऱ्या घेतो ते आम्हाला मदत करते आम्ही त्यांना करतो चाललंय ना सांग लय इतकं खोडीच आहे तेांदे बार प्रेशर इतकं डोक्यावर येऊन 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 ते वर जात का, का खांदेशी सांगता ना खादा साध्या काही